लग्नाच्या धावपळीमुळे सकाळी सगळे झोपलेले असतात. अर्जुनला लवकरच जाग येते. तो सायलीकडे पाहतो तर ती पण शांत झोपलेली असते. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. कारण अभयच्या लग्नात सगळ्यात जास्त सायलीची धावपळ झाली होती. पण सायली उशिरापर्यंत झोपली तर तिला आईच्या हातून ओरडा मिळेल म्हणून अर्जुन नाराज होऊन तिला उठवतो. सायली उठ, बघ किती उशीर झालाय. स्वीटी उठ गं राणी. अर्जुन प्लीज झोपू द्या ना. अगं राणी किती उशीर झालाय ते तर बघ आधी. किती वाजले अर्जुन? स्वीटी अकरा वाजले. सायली उठून जोरात ओरडते, काय अकरा वाजून गेले? खूपच उशीर झाला उठायला. अहो हे काय, किती उशीर झालाय उठायला. आज तुम्ही पण लवकर नाही उठवलं मला. अर्जुनला खूप हसू येत होतं. त्याला हसताना बघून सायली विचारते, का हसताय? तिच्याजवळ जाऊन तिला मिठी मारतो आणि म्हणतो, स्वीटी तुला बघून असं वाटत आहे ना आपण सकाळी चहासोबत ब्रेड खातो तसं तुला खावं. सायली त्याच्या मिठीतून बाजूला होत बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहते. अर्जुनला अजून हसू येतं. तो तिच्या कपाळावर किस करून बाहेर जातो. सायली पाय आपटत आंघोळीला निघून जाते. तिचं आवरून ती खाली येते आणि किचनमध्ये जाते. आधी पण त्याचं आवरून हॉलमध्ये बसलेला असतो. सायलीकडे पाहत म्हणतो, श्वेता वहिनी नाही उठल्या वाटतं अजून. सायली त्याच्याकडे रागाने पाहते आणि ओठांवर बोट ठेवून बोलू नको सांगते. तोच आई म्हणतात, सायली आज खूप उशीर झाला आहे, जा श्वेताला पण उठव. सायली आढेवेढे घेत म्हणते, हो आई उठवते. काही वेळाने अभय आणि श्वेता खाली येतात. श्वेताचा आज पहिला दिवस असतो. त्यात तिने लेगिन्स आणि कुर्ता घातला असतो म्हणून आई थोड्या नाराज असतात. सायलीला समजतं पण ती शांततेत तिचं काम करत असते. आई श्वेताला सांगतात, आज या घरातील तुमचा पहिला दिवस आहे तर चूलपूजा करून घ्या. श्वेता विचारात पडते आणि आईला म्हणते, आई चूल कुठे आहे? तिचं बोलणं ऐकून सगळे श्वेताकडे मोठे डोळे करून पाहत असतात. सायली सांभाळून घेते आणि म्हणते, ताई चूल म्हणजे गॅसची पूजा करून घ्या आणि तुम्हाला जे आवडेल ते बनवा. श्वेताला टेन्शन येतं पण ती मोबाईलला व्हिडिओ लावून खीर बनवते. खीर बनवत असताना ओट्यावर बराच पसारा करून ठेवते. सगळे वाट पाहत असतात श्वेता काय बनवणार म्हणून, पण तिला खूप उशीर होत होता म्हणून आई आणि आधीची आई पाहायला जातात. त्या किचनमध्ये येतात आणि किचन आणि श्वेताची हालत बघून त्यांना टेन्शन येतं. तोच तिथे सायली येते. श्वेताला विचारते, ताई झालं का बनवून? श्वेता काही बोलणार तोच आई म्हणतात, जे काही बनवलं असेल एका प्लेटमध्ये घेऊन देवाला नैवेद्य दाखवा आणि नंतर थोडा थोडा सगळ्यांना द्या. थोड्या वेळाने सगळे येतात. श्वेता प्लेटमध्ये खीर वाढत असते. अभय पण खूप हॅपी असतो श्वेताच्या हातची खीर खायला मिळणार म्हणून. सगळ्यात आधी अभय टेस्ट करतो पण काही बोलत नाही. श्वेता अभयकडे पाहत असते पण तो काहीच बोलत नाही. तोच अर्जुन म्हणतो, वहिनी खीर खूप छान झाली आहे. आधी पण म्हणतो, हो वहिनी खूप छान आहे. श्वेताला ज्याच्याकडून ऐकायचं असतं तो मात्र काही बोलत नाही. म्हणून न राहून श्वेता अभयला विचारते, अभय काय झालं, तुम्ही काहीच का बोलत नाही आहे? आई श्वेताकडे पाहत म्हणतात, श्वेता लग्नाच्या आधी अभय म्हणत होता ते ठीक आहे, पण आता नवऱ्याला त्याच्या नावाने हाक नाही मारायची.
श्वेता आईला म्हणते, आई सायली पण म्हणते ना. सायली आणि अर्जुन घाबरून एकमेकांकडे पाहत असतात. श्वेता सायली काय म्हणते अर्जुनला? आई सायलीकडे पाहत म्हणतात. आई सायलीला काही बोलणार तोच अर्जुन म्हणतो, श्वेता वहिनी तू पण अभयला अहो म्हण आणि मला आणि आदीला भाऊजी म्हण. श्वेता नाराज होत ओके. सगळ्यांचं आवरून हॉलमध्ये बसलेले असतात. आदी अभयच्या हातात एक पाकिट देतो आणि म्हणतो, उद्या तुम्हाला हनीमूनसाठी जायचं आहे केरळला. श्वेताला खूप आनंद होतो. ती सगळ्यांना thank you म्हणते. अशाच त्यांच्या गप्पा चालू असतात. अर्जुन आईबाबांना सांगतो, आज संध्याकाळी आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत. आईबाबा पण त्यांना परमिशन देतात. सगळे तयारी करायला लागतात आणि विनीतच्या हॉटेलला येतात. श्वेता आणि अभयसाठी सगळं काही वेगळं बुकिंग केलेलं असतं. बाकी सगळे एका ठिकाणी बसलेले असतात. सायली त्या सगळ्यांकडे पाहत म्हणते, तुम्ही सगळ्यांनी मिळून काही प्लॅनिंग केलं होतं का श्वेताताई आणि अभयदाच्या रूममध्ये? काय गं परी, काय झालं असं का विचारते? राकेश सायलीकडे पाहत म्हणतो, अरे सकाळी ना अभयदा श्वेताताईला समजावत होते, ताईंना राग आला होता वाटतं. अर्जुन सायलीचा हात पकडतो आणि म्हणतो, सायली तू जास्त टेन्शन नको घेऊस, ओके? अहो पण मला असं वाटतं श्वेताताईंना हे सगळं नाही आवडत. म्हणजे बघा ना, मी, विनीत, राकेश आणि पूनम लहानपणापासून सोबत आहोत. जसे आधी तुम्ही आणि अभयदा. आपल्यात मज्जा मस्करी झाली तरी कुणाला राग नाही येत. आपण समजून घेतो एकमेकांना. पण श्वेताताईंचा स्वभाव वेगळा आहे. त्यामुळे आपल्याला जे काही करायचं आहे त्यांचा विचार करायचा मगच करायचं, नाहीतर उगाच अभयदांना त्रास होईल. बच्चा तू खूप टेन्शन घेते आणि अभय करेल सगळं हँडल, श्वेताला पण समजावेल. अर्जुन सायली जी बोलते ते बरोबर बोलते. आता सकाळचंच बघ ना, अभयला नावाने हाक मारल्यानंतर सायलीचं पण नाव सांगत होत्या श्वेता वहिनी आईंना. आता तूच सायलीला सांगितलं आहेस ना तुला अर्जुन नावाने हाक मारायला. मग श्वेता वहिनीला काही गरज होती का आईसमोर बोलायची? अर्जुन जोरात ओरडून, अरे तुमचं सगळ्यांचं काय सुरू आहे? अजून आता लग्न झालंय ना त्यांचं, आणि त्यांचे घराणे करायला सुरुवात केली तुम्ही. श्वेता वहिनी हळूहळू होतील आपल्यात मिक्स, त्यांना वेळ लागेल. अरे अर्जुन पण, पूनम जोरात ओरडून म्हणते, तुम्ही आता सगळे शांत बसा, आपण इथे एन्जॉय करायला आलोय ना, आणि तुमचं काय सुरू आहे? तसे सगळे शांत होतात. सायली वॉशरूमला निघून जाते. बाकी हे सगळे डान्स करत असतात. सायलीला थोडं वाईट वाटत होतं. ती वॉशरूममध्ये जाऊन चेहरा वॉश करते आणि नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करते. काही वेळाने बाहेर येते. अर्जुन तिची वाट पाहत बाहेर उभा असतो. तिच्याकडे बघून म्हणतो, झालं का रडून? सायली दुसरीकडे पाहत म्हणते, मी कशाला रडू? मग चेहरा का उतरला आहे तुझा? काही नाही, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलेलं म्हणून तसं दिसत असेल. अर्जुन तिचा हात पकडून तिला बाजूला घेऊन जातो आणि म्हणतो, स्वीटी काय झालाय? अहो खरंच काही नाही झालाय. स्वीटी माझ्या डोळ्यात बघून सांग काय झालाय. सायली दुसरीकडे पाहत असते. अर्जुन तिच्या गालावर हात ठेवून विचारतो.
मी बोललो म्हणून रागावलीस का? नाही, असं काही नाही. अर्जुन, मग माझ्याशी अशी का वागत आहेस? मगाशी मी जे बोलली ते बरोबर बोलत होते, पण तुम्हाला वाटतं मी श्वेताताईंना बोलते. अगं राणी, माहितीय मला तू चुकीचं बोलत नव्हती, पण वहिनी अजून घरात नवीन आहेत, त्यांना आपल्या घरात मिसळायला वेळ लागेल. आपण पण तिला समजून घेतलं पाहिजे ना. स्वीटी, तुझ्यात आणि श्वेता वहिनीमध्ये खूप फरक आहे. आणि अजून एक, स्वयंपाक नाश्ता तू पाहत जा, कारण श्वेताला जास्त येत नाही हे तुला माहिती आहे आणि सकाळची खीर खाऊन तर समजलंच असेल. हं हं काय? आणि हे तुझं रडणं कधी बंद होईल काय माहिती. किती वेळा सांगितलं पण तू दुसऱ्या गोष्टी विसरते पण हे रडणं काही विसरत नाही. सायली त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, तुम्ही सगळ्यांसमोर कसे बोललात मला? अर्जुनला हसू येतं. तो तिच्या डोळ्यात बघून तिला सॉरी म्हणतो. सायली, तुझ्या नवऱ्याला जवळ करण्यासाठी तुझी आयडिया चांगली आहे. असं रडलं की मला तुला जवळ घ्यावंच लागतं हे तुला चांगलंच माहिती आहे, म्हणून मुद्दाम करतेस ना हे सगळं? सायली कमरेवर हात ठेवून त्याच्याकडे पाहत म्हणते, नशीब माझ्यासारखी शांत, सगळ्यांना समजून घेणारी आणि अल्लड आणि लहान बायको मिळाली की तिचा नवरा किती वेळा तिला रागवतो तरी ती बिचारी सगळं सहन करते, तुमचं सगळं काही ऐकते. अर्जुनला तिच्या बोलण्याचं खूप हसू येत होतं. माझ्याकडे बघून का हसताय? अगं स्वीटी, तू तर आहेस माझी लाडाची बायको. बस आता मस्का लावायची काही गरज नाही. जेव्हा बघावं तेव्हा बायकोला रागवत असतात, तिच्यावर ओरडत असतात, कधी प्रेमाने दोन शब्द पण बोलत नाही. अर्जुन तिला जवळ घेऊन, अगं माझी राणी, मी सुट्टीच्या दिवशी तुला कुठेतरी बाहेर घेऊन जाईल आणि सॉरी, मी तुला ओरडणार पण नाही. आता उठ्याबशा काढू का मी? त्याची काही गरज नाहीये. चला तिकडे सगळे एन्जॉय करताय, आपण पण जाऊया. सायली अर्जुन सगळ्यांसोबत येऊन डान्स करू लागले. अर्जुन सायलीचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्यासोबत डान्स करतो. सगळे एन्जॉय करत असतात. सायली इकडे तिकडे पाहते तर सगळे डान्स करण्यात गुंग असतात. ती पटकन अर्जुनच्या गालावर किस करून बाजूला जाणार. तोच अर्जुन तिला अजून जवळ ओढतो आणि डान्स करतो. खूप उशिरा ते घरी येतात. दुसऱ्या दिवशी सकाळी अभय आणि श्वेताला केरळला जायचं असतं तर ते लवकरच निघून जातात. सायली पण तिचं आवरून नाश्त्याची तयारी करत असते. आधी आणि अर्जुनच्या पण अभयच्या लग्नामुळे बऱ्याच सुट्ट्या पडलेल्या असतात, म्हणून ते नाश्ता करून ऑफिसला निघून जातात. संध्याकाळी जेवण करताना गप्पा चालू असतात. आई काहीतरी विचार करत असतात. आईला विचारात बघून अर्जुन विचारतो, काय गं आई, कसला विचार करतेय? आई त्याच्याकडे पाहत म्हणतात, असंच रे, म्हणजे मला काय वाटतं, सायलीला घरच्या कामांमुळे अभ्यास करायला अजिबात वेळ मिळत नाही, तर काही दिवस तिच्या माहेरी गेली तर तिला आराम पण मिळेल आणि अभ्यास करायला वेळ पण मिळेल. आईचं बोलणं ऐकून सायलीला खूप आनंद होतो. पण आईच्या बोलण्यामुळे अर्जुनच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. तो काहीच बोलत नाही. सायली त्याला आवाज देते, अहो आईंनी काहीतरी विचारलंय तुम्हाला. तरी अर्जुन काही बोलत नाही. आधी सायलीकडे पाहत म्हणतो, हिच्याकडे बघा, हिला माहेरी जायला मिळणार आहे तर किती आनंद झालाय. तसे सगळे हसतात.
अर्जुन मात्र शांत असतो. नाश्ता करून त्याच्या रूममध्ये निघून जातो. सायली पण रूममध्ये येते. त्याच्याकडे पाहत म्हणते, आज मी खूप हॅप्पी आहे कारण आई मला स्वतः माहेरी पाठवायला तयार आहे. अर्जुन म्हणतो, आई तर तुला पाठवायला तयार आहे गं राणी, पण मी कुठे बोललोय अजून? अहो पण तुम्ही मला कधी नाही म्हणत नाही ना, मग मी तर जाणार बाबा. अगं पण मी कुठे बोललो अजून? अहो पण. बरं जा, पण माझी एक अट आहे. आता कुठली अट? तू एवढ्या दिवस तिकडे जाणार, मग मला काय मिळणार? अहो काय मिळणार म्हणजे, तुम्ही पण किती दिवस बाहेर जातात, मी काही बोलते का? तिची बडबड चालूच असते. अर्जुन कंटाळून, जा गं माझी राणी, पण आता शांत हो. त्याचं बोलणं ऐकून सायली रूममध्ये उड्या मारत इकडे तिकडे फिरते. अहो तुम्ही खूप चांगले आहात, मला कधीच नाही म्हणत नाही. आता माझ्या बायकोसाठी एवढं तर करावं लागेल ना. सायली त्याला मिठी मारते आणि त्याला thank you म्हणते. काही वेळाने अर्जुन त्याचा आवरून ऑफिसला निघून जातो. असेच तीन चार दिवस निघून जातात. अभय आणि श्वेता पण केरळवरून आले होते. श्वेता मांडव परतणीसाठी आईकडे जाऊन आली होती. बाबा त्यांचं काम करत होते. त्यांच्या रूममध्ये काहीतरी शोधत होते. सायली खाली येत असते तेव्हा तिला दिसतं बाबा काहीतरी शोधत आहे. ती आत येते, म्हणते, बाबा काय शोधत आहात आणि हा सगळा सामान का काढून ठेवला आहे तुम्ही? अगं काही नाही, मी काही कामाचे कागद शोधत होतो. मी काही इन्व्हेस्टमेंट केली आहे पण त्याचा काहीतरी इश्यू आहे. मी बऱ्याच वेळा बँकेत जाऊन मॅनेजरला भेटून आलो, पण नेहमीप्रमाणे मला टाळाटाळ करून घरी पाठवण्यात आले. सायली बाबांना म्हणते, मी येते तुमच्यासोबत, माझ्याकडून काही मदत होते का बघूया. सायली, मी खूप वेळा आलो गं जाऊन. बाबा असं बोलू नका, आपण पुन्हा जाऊया. आता जायचं का? मला आज कॉलेजमध्ये पण जायचं नाही आहे. मी रेडी होते, तुम्ही पण रेडी व्हा आणि काय काय लागणार आहे ते पण सोबत घेऊन घ्या. सायली आणि बाबा जातात. गडबडीत सायली तिचा फोन घरीच विसरते. त्यांना बँकेमध्ये बराच उशीर होतो. बाबा पण त्यांचा मोबाईल चार्ज करायचा विसरले होते आणि त्यांचा मोबाईल पण स्विच ऑफ होतो. सायली शांत बसते. बाबा तिला विचारतात, काय झालं सायली, तू अशी शांत का? बाबा मला टेन्शन आलं आहे, कारण मी फोन घरी विसरले आणि तुमचा फोन पण स्विच ऑफ झाला आहे. अर्जुन तर खूप ओरडतील मला. सायली तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी करतो काहीतरी. हं, ठीक आहे बाबा. सायली मला काय वाटतं, आपण ज्या कामासाठी बाहेर आलो होतो ना ते घरी नाही सांगायचं, कारण घरी सगळ्यांना माहिती आहे ते काम मी खूप वेळा करून पण झाले नाही, उगाच ते चिडतील म्हणून नाही सांगायचे. बाबा मग दुसरं काय कारण सांगणार, म्हणजे आपण का बाहेर आलो होतो? मी सांगेल मला माझ्या मित्राला भेटायला आलो होतो म्हणून. ओके बाबा. इकडे घरी सायली आणि बाबांची वाट पाहत होते. श्वेता पण हॉस्पिटलमधून येऊन फ्रेश होऊन हॉलमध्ये बसलेली असते. आई तिला म्हणतात, श्वेता सायली नाही आहे तर तू स्वयंपाकाचं बघ.
हो आई. आणि ती किचनमध्ये निघून जाते. काही वेळाने अर्जुन ऑफिसमधून येतो. आज एका केसच्या बाबतीत त्याची गडबड झाली होती म्हणून तो चिडला होता. त्याला खूप राग आला होता. रागातच सायलीला आवाज देतो, सायली माझ्यासाठी आल्याचा चहा आणतेस का प्लीज? श्वेता त्याच्यासाठी आल्याचा चहा घेऊन येते. अर्जुन तिला विचारणार तोच श्वेता म्हणते, सायली आणि बाबा घरात नाहीये, कदाचित बाहेर गेले आहे. अच्छा, मी कॉल करतो सायलीला. तोच तो फोन लावतो तर हॉलमध्येच फोन वाजतो. आई म्हणतात, अरे सायली फोन घरी विसरली आहे आणि तुझ्या बाबांचा मोबाईल पण स्विच ऑफ झाला आहे. अर्जुन तुझी बायको कधी कधी खूप वेंधळ्यासारखी वागते, कधी मोठी होईल काय माहिती. आठ वाजून जातात तरी सायली आणि बाबा घरी येत नाही. नऊ वाजेला ते घरी येतात. आल्यानंतर फ्रेश होऊन हॉलमध्ये येतात. सायली किचनमध्ये जाणार तोच आई आवाज देतात, सायली इकडे ये. सायली आईसमोर येऊन उभी राहते. आई बाबांकडे बघून सायलीला विचारते, तुम्ही दोघे कुठे गेला होता? घरी यायला एवढा उशीर कसा झाला? सायली काहीच बोलत नव्हती. शांत उभी राहून आईचं बोलणं ऐकत होती. बाबा बोलतात, अगं माझा लहानपणीचा मित्र अमेरिकेहून आला ना, त्याला भेटायला गेलो होतो आणि आम्ही लवकरच निघालो होतो. पण तुला तर माहिती आहे या वेळेला किती ट्रॅफिक असते. आम्ही पण अडकलो, पण आपल्या सायलीने जिथून जागा मिळेल तशी गाडी काढली म्हणून लवकर पोचलो, नाहीतर अजून अकरा वाजले असते घरी यायला. सायलीला खूप बरं वाटत होतं बाबा तिचं कौतुक करत होते तर. तिचं लक्ष अर्जुनकडे जातं तर त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. सायली काही न बोलता पुन्हा खाली पाहत शांत उभी राहते. बाबांनी समजावल्यामुळे आई पण शांत होतात आणि त्या हळूवार आवाजात म्हणतात, बाहेर भेटायला जायचं होतं तर सांगून जायचं ना. तुमचं एक ठीक आहे, फोन चार्जिंग करायचा तुम्ही नेहमीच विसरतात, पण सायलीचं काय, तिचा फोन फुल चार्ज असतो आणि मुळात फोन हा बाहेर जाताना आठवणीने घेऊन जायचा असतो. सायली आईला रागावत असतात, पण ज्या ज्या पद्धतीने रागावत होत्या म्हणून सायलीला हसू येत होतं. सायली आईला सॉरी म्हणते, आई पुढे अशी चूक नाही होणार आणि मी मोठ्यांसारखं वागण्याचा प्रयत्न करेल. सायलीचं बोलणं ऐकून आई पण तिला माफ करतात. ती अर्जुनकडे पाहते तर त्याचा राग अजून गेला नव्हता. सायली त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि किचनमध्ये जातच असते. तोच जोरात आवाज येतो. सगळे आवाजाच्या दिशेने पळत जातात. अर्जुन सायलीला जवळ घेतो. आवाज खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सायली खूप घाबरली होती. अभय पण श्वेताजवळ जातो. ती पण खूप घाबरली होती. श्वेताने खिचडीमध्ये पाणी कमी घातल्याने कुकर फुटले होते. पूर्ण किचनमध्ये खिचडी पसरली होती. अभय पण तिला घेऊन बाहेर येतो. आईला पण राग आला होता पण बाबा परिस्थिती बघून सावरून घेतात. बाबा म्हणतात, आज आपण बाहेर जाऊया जेवण करायला, कधीचेच बाहेर नाही गेलो आपण पूर्ण फॅमिली. अहो पण. हे बघ, पण बिन काही नाही, आजचं डिनर माझ्याकडून. चला सगळे आवरून या मग जाऊया बाहेर.
सायली आणि अर्जुन खालीच असतात. बाबा सायलीला म्हणतात, तू नाही येणार का बाहेर? जा आवरून ये लवकर. हो बाबा येणार ना, तुम्ही पुढे जा, मी सगळं क्लीन करून येते. सगळे बाहेर जेवायला निघून जातात. सायली किचन क्लीन करत असते. अर्जुन पण तिला मदत करत असतो. काही वेळाने किचन आवरून शांत हॉलमध्ये बसतात. अर्जुन म्हणतो, सायली मी आधीला आपल्यासाठी पार्सल आणायला सांगतो. सायलीला खूप आनंद होतो. एवढी आनंदी होऊ नकोस, मगाशी तू उशिरा घरी आलीस त्याबद्दल मी अजून काही बोललो नाहीये, माहिती आहे मला. त्याच्या गप्पा चालू असतात. तोच सगळे बाहेरून जेवण करून येतात. श्वेता किचन पाहते तर पूर्ण क्लीन असतं. ती सायलीजवळ जाते आणि तिला म्हणते, सॉरी मा सायली, माझ्यामुळे तुला त्रास झाला आणि thank you तू सगळं आवरलं. सायली स्माईल करते. सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. सायली आणि अर्जुन जेवण करायला बसतात. अर्जुन जेवण करत असतो. सायली मात्र शांत बसलेली असते, काहीच खात नाही. अर्जुन तिला आवाज देतो, सायली काय झालं, जेवण नाही करायचं का? अर्जुन मला ना भूक नाही आहे, मी भरवू का तुला? नाही नको. अगं स्वीटी प्रेमाने विचारतोय, चल घे. अर्जुन सायलीला पण भरवतो आणि तो पण खातो. सायली खाता खाता म्हणते, अर्जुन तुम्ही मला अजून रागवलं नाही आहे, जेवण झाल्यावर रागवणार आहे का? अर्जुन तिच्याकडे पाहतो पण काहीच बोलत नाही. म्हणजे तुम्ही मला रागवलं तरी मला वाईट नाही वाटणार आणि मी रडणार पण नाही. सायलीच्या बोलण्याचं अर्जुनला खूप हसू येत होतं. अहो काय झालं हसायला, मी मस्करी नाही करत आहे. सायली शांत हो, मी नाही रागवणार माझ्या सोनावर. अर्जुन खरंच नाही रागवणार? नाही गं स्वीटी. हां म्हणजे रागवणार होतो, पण मगाशी किचनमध्ये जे झालं तेव्हा मी पण खूप घाबरलो होतो, तुला काही झालं असतं तर? स्वीटी, श्वेता वहिनीला किचनचं काम जमत नसेल तर प्लीज एखादी चांगली बाई लाव. हो बघते, नाहीतर किचनचं सगळं तू करत जा. मी तर करतेच ना, पण आता एक दोन दिवस नंतर मी आईकडे जाणार आहे. स्वीटी माहिती मला, का आठवण करून देतेस? घरात आज सगळे नाराज होते. अर्जुन तर सायलीला घट्ट मिठी मारून झोपला होता. अभय पण श्वेताला काही बोलत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. आई सायली आणि श्वेताकडे पाहत म्हणतात, श्वेता तुम्हाला जमत नसेल तर आधी शिकून घ्या, सायली शिकवेल तुम्हाला. श्वेता पण हो म्हणते. असंच दिवस निघून जातो. सायली खूप हॅपी असते आणि बॅग पॅक करत असते. अर्जुन तिच्या बॅगकडे पाहत म्हणतो, स्वीटी तू काही दिवस तिथे जाते, पूर्ण वर्षभर नाही जात आहे, एवढं सामान भरत आहेस म्हणून म्हटलं. अर्जुन मला लागणार आहे हे सगळं सामान. असं काय काय सामान घेतलं आहेस तू? Books, dress, jeans, top, sandal, मेकअपचं बरंच सामान आहे अजून. स्वीटी मेकअप करून तुला पाहणारा मी तर नसेल मग? सायली मुद्दाम त्याला चिडवत म्हणते. अहो तुम्ही नसले तरी तिकडे पाहणारे खूप लोक आहे मला, आणि माझ्याकडे बघून वाटतं का माझं लग्न झालंय म्हणून? पण स्वीटी तुझं लग्न झालंय माझ्याशी, हे लक्षात ठेव. सायली मुद्दाम, अहो काहीतरी जळतंय का? मला वास येतोय. अर्जुन रागाने तिच्याकडे पाहत म्हणतो.
मी काही जळत नाहीये. अहो पण मी कुठे तुम्हाला म्हणतेय की तुम्ही जळताय, तुम्ही स्वतः म्हणताय. सायली अर्जुनजवळ जाते आणि त्याच्या गालावरून हात फिरवत म्हणते, माझा जळका नवरा. अर्जुन तिला जवळ ओढून बेडवर झोपवतो आणि तिला गुदगुल्या करतो. काय म्हटलीस? जळका नवरा काय? अहो प्लीज सोडा ना, नको ना गुदगुल्या करू. अर्जुन थांबतो तशी सायली त्याला घट्ट मिठी मारते. स्वीटी, मी खूप मिस करेल तुला. मी पण खूप मिस करेल तुम्हाला स्वीटी, पण ऑफिस झालं की मी तुला भेटायला तिकडे येईल. अहो काय हे, सगळे चिडवतील आपल्याला. असू दे, मला नाही फरक पडत. स्वीटी, मी खूप मिस करेल तुला. अहो तुम्हाला माझी आठवण आली की तुम्ही या टेडीला जवळ घेऊन झोपत जा. हो त्याला तर जवळ घेऊन झोपत जाईल, पण तो किती जाड आहे, तू अशी सुक्कट बोंबील आहेस. अर्जुन काय हे, जा बाबा, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत. पण मला बोलायचं आहे ना Sweety. Sweety, I love you. आणि तिच्या कपाळावर किस करतो. त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरू लागतात. एकमेकांचा स्पर्श दोघांना पण हवा हवासा असतो. काही वेळाने कपड्यांचा अडसर पण दूर होतो आणि अर्जुन तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत असतो. काही वेळाने बाजूला होतात. सायली त्याला मिठी मारून झोपते. अर्जुन तिच्या केसांमधून हात फिरवत म्हणतो, सायली, श्वेतामुळे तुला खूप काम करावे लागतात ना? कधी कधी असं वाटतं तुला घेऊन आपल्या नवीन फ्लॅटला जावं, पण आईबाबांमुळे बोलत नाही. अहो घरचे काम मी आधी पण करत होती ना, त्यामुळे जास्त काही वाटत नाही. स्वीटी, मी असं म्हणत नाहीये की तू काम नको करू, तू कर काम, पण तुझ्याकडे पण लक्ष देत जा.
हो अर्जुन, देईल मी माझ्याकडे लक्ष. अर्जुन, मी आईकडे जाईल तर मला विसरणार नाही ना तुम्ही? स्वीटी, हा काय प्रश्न आहे का? मी नाही विसरणार तुला. मला आठवण आली की मी तुला भेटायला येईल, नाहीतर व्हिडिओ कॉल करेल. स्वीटी, पण मला तुझी खूप सवय झाली आहे गं. मला रात्री कशी झोप लागेल काय माहिती. हं, पण आता आहे ना मी, मग झोपा शांत. दोघे पण एकमेकांना मिठी मारून झोपून जातात. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.